City Kotwali police station Akola येथील गुन्हे शोध पथकाने मोटरसायकल चोरी प्रकरणात मोठे यश मिळवले असून एका आरोपीस अटक करीत त्याच्याकडून एकूण चार चोरीच्या मोटरसायकली हस्तगत केल्या. या कारवाईत सुमारे 1,25,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. 18 मार्च 2025 रोजी फिर्यादी मतीन अहमद खान मोहम्मद इरफान खान यांनी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात जबानी तक्रार दिली की दिनांक 11 मार्च 2025 रोजी रात्रीच्या दरम्यान त्यांची ॲक्टिवा कंपनीची मोटरसायकल अंदाजे किंमत 15,000 रुपये ही अज्ञात इसमाने चोरून नेली. या तक्रारीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. या गुन्ह्याचा तपास करत असताना कोतवाली डीबी पथकाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली. त्यावरून इस्तियार खान इलियास खान यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून चोरी गेलेली ॲक्टिवा मोटरसायकल जप्त करण्यात आली. यासोबतच आरोपीकडून आणखी तीन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले. आरोपीकडून रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत चोरी केलेल्या तीन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. चारही मोटरसायकलींची एकत्रित किंमत अंदाजे 1,25,000 असून त्या पोलिसांनी आरोपीकडून ताब्यात घेतल्या आहेत. पुढील कारवाई सिटी कोतवाली पोलीस करत आहे. ही कारवाई सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक संजय गवई यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र बहादूरकर, police head constable Ashwin Shirsat, Ajay Bhatkar, Khwaja Shaikh, police constable Nilesh Bunde, Shailesh Ghuge यांनी केली.